आणि त्या तिला पाहायला म्हणणार आहेत. हा, त्या ओव्या म्हणणार आहेत आणि त्या पण उत्तम कवयित्री आहेत, त्या त्या स्वतःच रचतात.
सर्व उपस्थितांचं, आप्तेष्टांचं, चिमुकल्यांचं आणि सर्वांचं अगदी मनपूर्वक भाऊ बहिणींचं सर्वांचं स्वागत. हा आनंद सोहळा इतक्या झटकन ठरला आणि पटकन साजरा पण आज होत आहे, याबद्दल मला खूप खूप आनंद झालेला आहे. तो प्रसंग अजूनही आठवतो. आणि बारशाच्या दिवशी ही श्रीलेखा भेटली, तिला आशीर्वाद दिला आणि तो खरोखरच सर्वांच्या कृपेने, बाप्पाच्या कृपेने सत्यात आला आणि आज हा सुंदर सोहळा सजलाय. आणि त्यावेळेला मी तिला, तिचं बारसं फिलिपिन्सला झालं त्यावेळेला ओव्या बारशाच्या दिवशी त्या मी थोड्याशा, आणि माझी मावशी जी बाबी मावशी म्हणजे मधुमालती मोडक यांनी थोडं रचलेलं आणि मी त्याच्यात भर घातली. आणि अशा ह्या छोट्याशा ओव्या बाळाच्या आशीर्वादाच्या आहेत, तर त्या मी तुम्हाला इथे वाचून दाखवते. प्राजक्ताच्या पायघड्या हळू हातानी पसरा, जाई जुईंच्या कळ्यांची भर अब्दागीर धरा, अंगणीच्या सोन चाफ्या करू नको उगा तोरा, माझ्या की ग मिरायाचा रंग कसा गोरा गोरा, तुळसी ग माझे आई सात जन्माची पुण्याई, माझ्या की ग सानुलीला गोड आशीर्वाद देई. आभाळीचा चंद्रमा ग कला कलांनी वाढतो, माझ्या की ग छकुलीला ढगांची ही शाल देतो. प्राजक्ताच्या पायघड्या हळू हातांनी पसरा, जाई जुईंच्या कळ्यांची वरपदा धीर धरा. गोठ्यातील कपिला गाय गोड गोड दूध देते, अमृताच्या या धारांनी मिरयाला आशिष देते. प्राजक्ताच्या पाय गड्या हळू हातानी पसरा, जाई जुईंच्या कळ्यांची वरपदा धीर धरा. आणि लाडी मावशीच्या ह्या पणतीत लाडी मावशीची आज खूप आठवण येते, मावशींची, मोडक मावशींची आणि बाबांची, आणि तसंच तिच्या आईची आठवण येते. बाबा इथे साक्षीला आलेले आहेत, तर त्यांची सुंदर पणती आज सजली आहे, पेटली आहे, आता तेवेल आणि खूप मोठी होऊन जगाला प्रकाश देणारी होईल अशी सदिच्छा आणि खूप खूप शुभांजली. धन्यवाद. Thank you.